सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. कर्जत शहरातील समर्थ गार्डन जे एकेकाळी हिरवळीने नटलेलं आणि रहिवाशांचं आकर्षण होतं, पण आज मात्र ओसाड आणि उद्ध्वस्त अवस्थेत आहे. झाडे कोरडी पडली आहेत, गवत पिवळं झालंय, करंजांवर धूळ साचली आहे आणि कचऱ्याचे ढीग लागले आहेत. पाण्याच्या नियोजनाअभावी आणि देखभालीच्या कमतरतेमुळे हे गार्डन आज केवळ सांगाड्याच्या रूपात उभं आहे. स्थानिकांच्या मते विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे आणि आमदार रोहित पवार यांच्यातील राजकीय वैरामुळे हे सुंदर उद्यान सुकून गेले. शहरवासियांनी या गार्डनच्या पुनरुज्जीवनासाठी नगरपंचायतीकडे मागणी केली आहे. कोपरगाव तालुक्यातील पूर्व भागात सध्या तीव्र पाणी टंचाईने नागरिक आणि शेतकरी हैराण झाले आहेत. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी अहिल्यानगर येथे अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत महत्त्वपूर्ण मागण्या मांडल्या. त्यांनी नांदूर मध्यमेश्वर जलद कालवा आणि पालखेड कालव्यातून गवताळे आणि शेततळे भरून देण्याची मागणी केली, जेणेकरून पावसाळ्यापर्यंत पिण्याच्या पाण्याचा आणि जनावरांच्या पाण्याचा प्रश्न सुटेल. याशिवाय त्यांनी रस्त्याच्या दर्जोन्नतीसाठी मंत्रालय स्तरावर विशेष बैठकी आणि जलजीवन योजनेच्या पुनर्रचनेसाठी वाढीव लोकसंख्येचा विचार करण्याची मागणी केली आहे. नगरपंचायतीच्या गटनेते पदाच्या निवडीचा वाद पुन्हा एकदा उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात पोहोचला आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी नऊ मे रोजी घेतलेल्या सुनावणीत संतोष मेहत्रे यांचेच गटनेतेपद कायम ठेवण्याचा निर्णय दिला. हा निर्णय आमदार रोहित पवार यांच्या गटाला मान्य नसल्याने त्यांनी तेरा मे रोजी उच्च न्यायालयात धाव घेतली आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्णयाला आव्हान दिले. या प्रकरणाची पुढील सुनावणी दहा मे दोन हजार पंचवीस रोजी होणार असून तोपर्यंत या संदर्भातील कोणतीही कार्यवाही याचिका निर्णयाच्या अधीन राहील असे न्यायालयाने स्पष्ट केले. शहरात आणि जिल्ह्यात अवैध कत्तलखान्यांचं जाळं पसरलं आहे. शहरातच शंभरहून अधिक कत्तलखाने सक्रिय आहेत. पोलिसांनी गेल्या काही महिन्यात कारवाईचा फास आवळल्यानं उघडपणे चालणारी ही कत्तलखानं आता घरात अगदी दुसऱ्या मजल्यावर लपून छपून सुरू झाली आहेत. इतकंच नाही तर गोमांसाची होम डिलिव्हरी दुचाकीवरून होत आहे आणि काही ठराविक भागात बेकरी, किराणा दुकानातून एक दोन किलोच्या पार्सलमधून त्यांची विक्री होत आहे. याचं अवैध धंद्यांमुळे शहरात ॲनिमल वेस्टची गंभीर समस्या निर्माण झाली असून परिसरात दुर्गंधी पसरली आहे. श्रीगोंदा तालुक्यात सोमवारी पहाटे झालेल्या अवकाळी पावसाने वीटभट्टी मालक आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या कामगारांना मोठा आर्थिक फटका बसवलाय. या पावसामुळे कच्च्या विटांचा चिखल झाला, तसेच माल आणि साहित्य भिजून नासले. यामुळे वीटभट्टी मालकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. या संकटातून सावरण्यासाठी वीटभट्टी मालक माऊली कुंभार यांनी शासनाकडे विशेष बाब म्हणून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. श्रीरामपूर येथील एम I D C मधील एका गोदामातून एकवीस गोण्या पांढऱ्या रंगाची पावडर व खडे घेऊन निघालेला टेम्पो स्थानिक गुन्हे शाखा व श्रीरामपूर शहर पोलिसांनी दिघी शिवारात पकडला. ही ड्रग सदृश पावडर असून फॉरेन्सिक तपासणीसाठी या पावडरचे नमुने पोलिसांनी घेतले आहेत. काल बुधवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास ही कारवाई केली. श्रीरामपूर येथील एम I D C मधून एक टेम्पो ड्रग सदृश पावडर घेऊन जाणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना समजली. या माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पोलिसांनी श्रीरामपूर शहर पोलीस तसेच पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराव शिवपूजे यांना माहिती दिली. माजी आमदार अरुणकाका जगताप यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी यशवंतराव चव्हाण सहकार सभागृहात बुधवारी लोकसभा झाली. या सभेत पद्मश्री पोपटराव पवार यांनी सर्वांना आवाहन केलंय की अरुणकाकांच्या स्मृती जपण्यासाठी येत्या वर्षभरात सहासष्ट हजार झाडे लावून त्यांचं संगोपन करावं. आजच्या राजकारणात द्वेष वाढत असताना अरुण काकांनी कधीही द्वेषाचं राजकारण केलं नाही, विरोधकांनाही आपलंसं केलं असं सांगताना पोपटराव पवार यांनी त्यांच्या कार्याचं स्मरण केलं. या सभेत उपस्थितीत सर्व पक्षीय नेते, धर्मगुरू आणि नागरिकांनी अरुण काकांच्या आठवणींना उजाळा देताना भावूक होऊन श्रद्धांजली अर्पण केली. अकोले तालुक्यातील बहुतांश भागात सलग पाचव्या दिवशी अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी रस्त्यावर व शेतात मोठ्या प्रमाणावर पाणी साठले होते. अकोले शहर व परिसरात काल दुपारच्या वेळी एक ते दीड तास जोरदार पाऊस पडला. आढळा व प्रवरा विभागात सर्वदूर धुवाधार पाऊस कोसळला. आढळा विभागातील समशेरपूर, टहाकारी, सावरगाव पाट, देवठाण, तांबोळ, वीरगाव, पिंपळगाव निपाणी, हिवरगाव, डोंगरगाव, गणोरे या गावांसह प्रवरा पट्ट्यातील विठे ते कळस पट्ट्यातील सर्व गावांतही दुपारी मुसळधार पाऊस कोसळल्याने रस्त्यावर शेतामध्ये पाणीच पाणी साठले होते. ओढे नाले यांचे पाणी नदीला मिळत आहे, त्यामुळे प्रवरा नदीपात्र वाहते झाले आहे. कुकडीच्या सल्लागार समितीची बैठक होऊन जवळपास आठ दिवस झाले. जलसंपदा विभाग कुकडी कालव्याद्वारे पिण्यासाठी व शेतीसाठी पाणी सोडणार आहे असे समजते, परंतु रोटेशन किती दिवस आहे याचा कालावधी जाहीर केला नाही. तसेच रोटेशन कोणत्या तारखेला सुरू होणार आहे व कधी संपणार आहे व तसेच कोणत्या तालुक्याला किती दिवस पाणी देणार आहे हे जाहीर केलेले नाही. तसेच रोटेशन कधी करणार आहेत ते देखील जाहीर केले नाही. पाण्याचा कालावधी वाढ करून सर्व फळबाग उभ्या पिकांना आवर्तनात पाणी मिळावे या मागणीसाठी माजी पंचायत समिती सदस्य राजेंद्र म्हस्के यांनी उपोषण सुरू केलंय.
जिल्ह्यात मे दोन हजार पंचवीसमध्ये अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यांनी शेतीला मोठा फटका बसलाय. पाच मे रोजी झालेल्या पावसाने एकशे वीस हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान केले, तर नऊ ते बारा मे दरम्यान एकशे पंधरा पूर्णांक पंचावन्न हेक्टर क्षेत्रावरील पिके, फळबागा आणि भाजीपाल्याचे नुकसान झाले. तर एकूण दोनशे पस्तीस पूर्णांक पंचावन्न हेक्टर क्षेत्रावरील नुकसानीमुळे चारशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागत आहे. या अवकाळी पावसाने कांदा, आंबा, डाळिंब, केळी, टोमॅटो, बाजरी, मका यासारख्या पिकांना हानी पोहोचवली असून दोन व्यक्तींचा मृत्यू आणि आठ घरांची पडझड तर काही पशुधनाचे नुकसान झाले. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.